नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
दावणीला बांधलेली होती गाय अन गोठ्यात झाली बिबट्याची एंट्री. बिबट्याच्या हल्ल्यात अनेकदा पाळीव जनावरे जखमी किंवा मृत्यू झाल्याच्या अशा अनेक घटना आपण पाहिल्या असतील. मात्र महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातून एक दमदार बातमी समोर आली आहे. ही घटना नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यामधील दोडी गावातील आहे. मोकळ्या शिवारात कचरू आव्हाड यांच्या गोठ्यात त्यांची गाय होती. गोठ्यात कुणीच नव्हतं, याचाच फायदा घेत बिबट्या आतमध्ये घुसला. बिबट्याला वाटलं आत काय आहे, आयती शिकार भेटली, पण उलटाच गेम झाला. जसा बिबट्या आतमध्ये आला तेव्हा गाय सतर्क झाली. जसा बिबट्या आतमध्ये येऊन हल्ला करू लागला तेव्हा गायीनं त्याच्यावर लाथा घातल्या. बरं, या लाथा अशा होत्या की बिबट्या जागेवरच गपगार झाला. बिबट्या गोट्यात एका बाजूला शांत बसला होता. त्यानंतर वन विभागाला कळवल्यावर पथक दाखल झालं आणि त्याला भुलीचं इंजेक्शन देत ताब्यात घेतलं. गायीला मानलं पाहिजे, न घाबरता तिने मोठ्या हिमतीने बिबट्याला लोळवला. जर्सी गायीने बिबट्याला लाथा मारल्याची पंचक्रोशीत जोरदार चर्चा आहे. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, सिन्नर, नाशिक.